नाद शेतीचा नाद बैलांचा युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलोय पांढरीवाडी बावधन येथे प्रशांत जायकर यांच्या गोट्यावरती. त्यांच्या गोट्यावरती एक नामांकित बैल आहे, तर आपण त्या बैलाकडे जाऊया, प्रशांत जायकर यांच्याकडे जाऊया.
या.
कुठे आहेत प्रशांत जायकर?
ते नमस्कार.
नमस्कार, तुमचं चॅनलवरती स्वागत.
नमस्कार.
कस काय बैल हे, काय काय माहिती ह्या बैलाबद्दल सांगाल तुम्ही आता आम्हाला?
बा
चांगला बैल आहे, देखणा आहे, धिप्पाड बैल दिसतोय.
हो.
हा बैल पाहिजे तुम्ही आम्हाला सांगा कुठनं आणला,
सुरूवरून आलाय मोरकरवाडीत.
किती वर्ष झाले बैल आणलेला? हा
दो एक वर्ष झालं.
एक वर्ष तुम्ही बैल आणलेले झालेले.
हो.
आता ह्या एक वर्षामध्ये तुम्ही ह्याला बगाडायला झोपलेले का?
हो, झोपले.
किती वेळा बगाडायला झोपले ह्याला?
या गटा झोपले, दुर्वीर घातला होता.
दोघीला घातला होता, रस्त्यावर घातला होता की वावरात घातला होता?
हो. रस्त्याच्या कडेला, वावराच्या तिथं रस्त्याच्या तोंडाला.
हा, रस्त्याच्या. म्हणजे हा बैल चांगला आहे.
हो.
ह्या बैलाचा व्हिडिओ व्हिडिओ आहे का तुमचा जुना?
आहे की.
आहे ना.
आहे की.
बैल एक नंबर नामांकित आहे आणि बैल नाक्या बिक्याला एक नंबर आहे. मारत नाही ना?
नाही.
का मारतो? जावा बरं पुढं, तुम्ही तुम्ही जावा पुढं,
नाही मारत.
त्या साईडला जावा, पडायला साईडला धावा, त्याच्याकडे त्यांच्याकडे कॅमेरा फिरवा. बा कशा पद्धतीत हा बैल आहे, गोंडस बैल आहे, मारत नाही काय नाही. मालका मालक पण त्याच्याजवळ जातोय. आता आपण काय त्याच्याजवळ जात नाही, आपल्याला ते मारू शकतो पण मालकाला काय मारत नाही. आणि हे बावधनचं म्हणा, बावधनच्या बगाडाचं की प्रत्येक घरामध्ये तुम्हाला एक नामांकित बैल अशा पद्धतीचा दिसेल. बावधन म्हणा, प्रत्येक घरामध्ये हा बैल असा अशा पद्धतीचा एक नामांकित बैल तुम्हाला मिळू शकतो. आता आपण ही शेती कोणाची?
ते अक्षयची, अक्षय जायकर.
अक्षय जायकरांची शेती तुमची नाही, तुमची कुठे गावाला?
हम्म. हे काय समोर बाटूक.
ही जी बाटूक तुम्ही केलेली आहे ही बाटूक बैलासाठीच खास केलेली, खास बैलासाठी.
हो. खास बैलांसाठी, बैलासाठी, खास खास बैलासाठी.
तुम्हाला जमीन किती?
चार एकर.
तुम्ही कामावर जाता मला कळालं, कुठल्या कंपनीत कामाला आहे तुम्ही?
हो. वाय ते बरोबर आहेत.
गावागाव येते.
हो.
आणि तुमचे बंधू गणेश जायकर ते पोलीसमध्ये मला कळालं.
ते मुंबई पोलीस, मुंबई पोलीस.
हा, मुंबई पोलीसमध्ये. मग तुम्ही आता हे बैल तुम्ही एवढा सांभाळला, हँडल कसं काय करता ह्या साईडला असं
हो. हो. असं का?
हँडल हँडल तुम्ही कसं काय करता बैलाचं?
हँडल काय, शान पाणी खायला, झोपणी.
आता कामावर तुम्हाला second shift, third shift, first shift अशा पद्धतीचं काम असतं ना तुम्हाला.
हो. हो. हो.
आणि मग जसं सेकंड शिफ्ट आली तर कसं काय हे ह्या बैलाचं कसं काय नियोजन करता तुम्ही?
सेकंड शिफ्ट आले तर दुपारपर्यंत खायला पाणी सगळं करून जायचं.
मग सगळं तुम्ही सगळं काम करून या बैलाचं तर नाद पाहिजे, नादा बैलांचा नाद ह्याला तोड नाही.
हो. नाद पाहिजे. तोड नाही.
आणि बावधन गावचं वैशिष्ट्य आहे की बावधन गावामध्ये प्रत्येकाच्या लहान लहान मुलांनाही बैलाचा नाद आहे.
प्रत्येकाकडे एक नामांकित पाहिजे. तर तर
म्हणजे लहान मुलांचं जर तुम्ही धरलं ना बगाडाला तर बगाडाला ती चपल्या पळत्यात, बैलाच्या मागे पळत्यात, लाकूड असलं आपण तर लाकडाच्या मागे पण पोळं पळत्यात.
हो, माहिती.
अशा पद्धतीचा नाद बावधन गावामध्ये सगळ्यांना नाद आहे. तर आता हे तुमचं शेत आहे, हे तुम्ही बाटुकी बैलांना सगळं घालता, हे माहितीये का?
हो. हम्म.
जो गोवंश आहे का नाही गोवंश, आपलं खिल्लार गाय म्हणा, khilar bail म्हणा, खिल्लार म्हणा, आता आपली कुठलीही बैल आता पाळत नाहीत कोण.
हम्म. पाळत नाहीत.
का पाळत नाहीत? तर त्याचं कारणच एक आहे, पाळायचं की यांत्रिकरण सगळं आले, आधुनिकरण आले, त्यामुळे बैल पाळत.
ट्रॅक्टर, आधुनिक शेती सगळं.
पण बावधन गावाची एक खासियत की बावधन गावामध्ये बैल तुम्हाला सापडणारच.
शंभर टक्के.
आणि नाद पण आहे आणि बैल सापडणार बगाडमुळे बैल आहे. तर तुम्हाला हा प्रशांत जायकर यांचा बैल, तिकडे कॅमेरा करा, हा कसा काय वाटला, असा पूर्ण कॅमेरा घे तिकडून, कसं काय वाटला एक कमेंट मध्ये सांगा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.